मराठा आरक्षणासंदर्भातलं यश पदरात घेऊन जरांगे पाटील अंतरवालीला परतले. इथून पुढे जरांगे काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलेलं होतं. प्रमुख मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी काही घोषणा महत्त्वाच्या आहेत आणि सगळे सोयऱ्यांना पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत आपण आंदोलन सुरू ठेवणार असा निर्धार जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. काल जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली होती, मात्र आता आंदोलन सुरू ठेवण्यावरती ते ठाम आहेत.
त्याच्यामार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं, मग आंदोलनाचा विचार करू. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? मग आंदोलन सुरू ठेवू आपण.
विजयी रॅलीनंतर जरांगे पाटील अंतरवाली सराटीत पोहोचले आणि आक्रमक झाले. राज्य सरकारच्या अधिसूचनेबाबत मराठा बांधवांसोबत सविस्तर चर्चा केली. जनसभेतील उपस्थितांकडून आंदोलन सुरू ठेवण्याचा कौल घेतला. निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशारा देत जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारला खुटी मारली.
एकदाचा एका कामाचा एकदाच तुकडा पाडायचा. कायदा बनविलाय सरकारनं, अंमलबजावणी करायला काय हरकत आहे का? आणि मग नुसता कायदा बनवण्यासाठी आंदोलन आहेत का आपले? त्याची अंमलबजावणी पण व्हायला पाहिजे. गाफील राहणाराचं आंदोलन फसत. हे आंदोलन गाफिलातलं नाही. पाणी का पाणी, दूध का दूध करतं. एका घावात दोन तुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही. असं हे आंदोलन कायदा केलाय समाधानी सरकारचं आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी? तर त्याची होणार आहे. सरकारनं काल अध्यादेश काढलाय, आदेशित केलंय की सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर नोंद नसली तरीही प्रमाणपत्र घेता येईल. त्यासाठी जो काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या, अध्यादेश तो काढलाय, त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मिळेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत कायमस्वरूपी आंतरवालीचं सुरू राहणार आहे.
जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानं नवी मुंबईमध्ये आरक्षणाचा गुलाल उधळला. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्याची घोषणा सुद्धा मनोज जरांगेंनी केली. मात्र अंतरवाली सराटीत बैठक घेत आपली पुढची भूमिका नव्यानं स्पष्टपणे मांडली. सरकारने अध्यादेशाची अंमलबजावणी करावी, नोंदी नसलेल्या सगळे सोयऱ्यांना अध्यादेशाच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळावं. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी शपथपत्र करून घ्या. ओबीसी नेते जेवढ्या हरकती घेतील तेवढ्याच हरकती मराठा समाजानं घ्यायच्या. कुणबी नोंदींसाठी एका गावात चार मुलांची नेमणूक करा. अध्यादेशाचं समर्थन करा. विरोध करणाऱ्यांना शांततेत उत्तर द्या. कायद्याची अंमलबजावणी झाल्यास आंदोलन शंभर टक्के यशस्वी समजावं. किमान पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार.
एक प्रमाणपत्र आपण सगळे कुठं म्हणतो, त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि नोंद मिळालेल्या माणसानं शपथपत्र करून दिलं की हा माझा सोयरा याची नोंद मिळालेली नाही. या नोंदीवाल्याच्या माध्यमातून त्याला नोंद नसून एक प्रमाणपत्र मिळालं. आपण समजायचं या कायद्याची आज अंमलबजावणी झाली ना, आता याचा महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या सोयऱ्याला उपयोग होणार आहे. आधीच का म्हणायचं? आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर या कायद्याच्या आधारावर या कायद्याचा फायदा म्हणूया, म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहेत आणि प्रचंड मोठा विजय सभा म्हणूया किंवा विजय कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे. पुन्हा दुसऱ्यांदा गुलाल हा कायदा पारित केलेल्याचा गुलाल आणि दुसरा गुलाल हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळ्या होणार. काल एक झाली आणि आता महादिवाळी पुन्हा एक होणार, कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम होणार.
एकीकडे सरकारनं कुणबी प्रमाणपत्राबाबत अधिसूचना काढली आहे, मात्र दुसरीकडे या अधिसूचनेविरोधात हरकती मागवण्यात आल्यात. यासाठी सोळा फेब्रुवारीपर्यंतची मुदत दिली गेली आहे. त्यामुळे सरकारनं घेतलेल्या निर्णयाची सोळा फेब्रुवारीपर्यंत अंमलबजावणी होणार नाही हे स्पष्ट आहे. संबंधित अधिसूचना जेव्हा अध्यादेशात रूपांतरित होईल तेव्हाच निर्णय लागू होतील. त्यामुळे जरांगेंनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय मागे घेतला. परिणामी राज्य सरकारचं टेन्शन वाढणार हे नक्की. सचिन जिरेसह सूरज बोरावके, Pudhari News.